नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज मी चालले ऋत्वी क्लोथच्या ओपनिंगला. ऋत्वी म्हणजे आपली सोना गायकर. अं, तिच्या नवीन सेकंड बॅच ओपन होतं आहे कल्याणमध्ये, तर तिकडे चालले ओपनिंगला. आणि नंतर त्यानंतर जाणे सचिन दादाच्या चावलांना. अं, तयारी तर नाही, बट उद्याचं बघायला लागेल. उद्या जायचं आहे का नाही जायचं कन्फर्म नाही आहे. आणि ऋत्वीकडे तर आज जायचं आहे आणि लेट झालं आहे ऑलरेडी. साडेसात सहा वाजता जायचं होतं, सहा वाजता ओपनिंग होती. काय माहिती आता झालं आहे का नाही, तर बघूया.
आता तर जवळ, आता तुम्हाला बहाणं पण नाही. काही नेहमी यांना लय बहाणे भेटत होतं,
हॅलो गाईज, तर फायनली सोनाने कल्याणमध्ये दुकान खोललंय. फक्त एवढीच अपेक्षा आहे एकच रिझन दिलं मला उल्हासनगर.
बस बस बस. काय ताई?
काढलं का?
ताई थांबा ना, ताई येतो ना.
टाइम लागेल तिला. किती? आता निघली. काय झाली? फोटो काढला सगळे. नको काही नको. बस ना जाल.
राहिलं तर माझं चल बरोबर.
दीदी, मम्मीला फोटो काढायचा आहे. माझी बाई.
गुड्डी.
नाही, त्याला नाही हिंदी जमत.
त्याला मराठी नाही जमत, हिंदी बोलला.
बारकेजी बसले गे दौल्या गोरे, बारकेजी बसले गे दौल्या गोरे, निघून गेले चेवणी गावाला, निघून गेले चेवणी गावा, दुगुण देखील नाचक वहिनी, दुगुण देखील नाचक वहिनी, इकडे कुठे बंगला.
नमस्कार गाईस, कसे आहेत तुम्ही? तर आज मी आलो स्टॉलवर संकेतच्या इडली, डोसा, सांबार, चटणी, अजून काय रे, मेंदूवडा. आणि अण्णा इथे टाकतोय मेंदूवडा. एक नंबर मेंदूवडा बनवतो. लोकेशन तर चांगलं आहे, मस्त आहे, बट थोडा आता जरा लोक प्रॉब्लेम देतात. प्रॉब्लेम म्हणजे केडीएमसी वाले प्रॉब्लेम देतात, टाकून देत नाहीत, त्यांचाच थोडासा प्रॉब्लेम आहे. होईल सॉल्व आज ना उद्या, बघू आता कसं होतंय. बिचारा राहुल भाई आपला कमवून खायचा विचार करतोय, बट त्याला कमवून खाऊन देत नाहीये. हो का राहुल भाई? नाही ना? कसा करायचा मग तो विषय?
तर बघू आता, आपल्याप्रमाणे करू आपण. आता त्यांची इच्छा नाही.
तू गाडी किती वाजता टाकतो राहुल भाई?
सकाळी सात ते दहा अकरा वाजेपर्यंत असतं, म्हणजे लास्ट बारा वाजेपर्यंत असतं आपली गाडी.
बंद होऊन जातं. हा, नंतर काय नसतं ना गाडी?
नंतर काय नाही, अख्खा दिवस मोकळाच असतो. त्यांना त्रास आहे.
तरी पण तुला त्यांना त्रास आहे. त्रास कसला आहे? तुझा त्रास आहे का मराठी माणसाचा त्रास आहे?
आता समज मराठी माणसाचा त्रास आहे, बाकी काय नाही.
बाकीच्यांच्या गाड्या चालू आहेत.
आता बाकी एवढी इथे एवढं पार्किंग लागली, रस्ता जाम आहे, एका गाडीचं काय आहे याच्या मागे?
हो, बरोबर.
एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या लागल्या, मग त्या काढा.
हा, बरोबर आहे.
असं काही करा ना तुम्ही, जर तुम्हाला असं वाटतं.
आणि राहुलभाईची गाडी, संकेतची गाडी बारा वाजेपर्यंत बंद होऊन जाते, तरी पण लय त्रास चालू आहे के डी एम सीवाल्यांचा. मला तेच समजत नाही काय प्रॉब्लेम आहे त्यांना. बघू, करू सॉल्व त्यांच्या परीने, आपल्या परीने. हे कैसा इडली? अच्छा है क्या?
रोशन भाई, त्या रोशन भाई गायब होतो, ते येतच नाही. तो तो मग तिकडे गेला टोळकाला करीत. अरे एकच नंबर मेंदू वडा बनवला अण्णांनी. आणि एक प्लेट मेरे को भी लगाओ. चलो.
हे समजा रे राहुल.
समजेल कसं रे लोकांना? आलू आलू.
मेदू तुला नाही घेतलाय संकेत, त्याला नाही घेतला.
चटणी कशी आहे? चांगले, सगळं आवडलं? हा, फीडबॅक. रोशन कैसा? रोशन, रोशन क्या कर रहा है? भांडे
बर्तन घासलंय मी, भांडी नाही घासत मी, बर्तन घासतो.
भांडे नहीं करतो तो बर्तन करतोय. अन्ना बनवतो मेंदू वडा. केरला से अन्ना लाया है.
अण्णाने मला काहीतरी हाणायला सांग, अण्णाने मला काहीतरी हाणायला सांगलेलं आहे.
अन्ना क्या बनाया आज? आ क्या बनाया? मेंदू वडा. आ काय करतो मग बुद्धे? काय करतो?
सांगोली.
कणा भरतात ते कणा. सगळं करून राहतो. समज. पकड मोबाईल. पाठ थोडा मोठा पाहिजे होता त्याला, डबल करायला लागत. बोल ना. थांब सांगतो. हम्म.
राईट, ते पाटाच्या पुढं, पाटाच्या पुढं.
भाऊ भाई, हात जोड, हात जोड जरा. भाऊ बघ परत. बघायचंय भाऊ भाई इथे. खाली बस, खाली बस, खाली बस. इथे बघा समोर. थांब एक मिनिट, थांबा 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 थांबा, एक मिनिट, एकच मिनिट थांबा.
त्याकडे बघ. ओके भाऊ, बोल ना.
तेच बोलतो मी, मित्र आहे अजून एक, तो त्यालाच पाठवतो मी त्याला. त्याला त्याला फोन करतो, थांब जरा. त्याला विचारतो, त्याला चांगलं झालं तर घेऊ. काय प्रो मॅक्स नाही का कुठला तरी? बाबा बाबा थोडा. ठीक आहे, विचारतो. इथं इथं इथं. आई, इथं कॅमेरामध्ये.
जरा जास्त ठेवा.
थांबा, सचिन भाऊ इथं.
लाव सचिन, लाव सचिन, हळद लाव.
हळद लागते ग एकनाथ, हळद लागते ग ससी. देव देवानी देवा सोरील सोरीली मेंढरा, देव बसला घोड्यावरी, देवाची नजर बानूवरी, येताना बानूला देवानी पाहिली, बानाईचा देवानी धरिला हात, थोर देवाता माझात, माझ त्याचा कुणी केला घात.
ये ग, ये चल पटकन. ए प- ताई, दिवा दिवा, ए दिवा बघ, दिवा खाली दिवा बघ.
बानूला घेतली घोड्यावरी, देवान ती तुनी जेजुरी घाट, पंचारती दिली सोडूनी. माणसा बोले खंडराणी गडावरी,
सगळ्या फोटो चल मम्मी लाव.
माणसा म्हणते देवा मी तुमचं खपून घेणार नाही, माणसा म्हणते देवा मी तुमचं खपून घेणार नाही.
ए माऊली लाव काकाला, काकाला लाव, लाव.
होरी पेटा जगनवर रुबाब मोठा, दोईला भंडाराच्या दोन्ही बानू देत फुकाट, गडावरी जावा तुम्ही भंडार लुटला.
मला लाज वाटते आणि मम्मी मला गुलाबजामुन आणायला पाठवते. हा ए घे, जेवत नाही, गुलाबजामुन पाहिजे. लय शाणी ग तू. चल मग घरी.